मागील काही दिवसांपासून क्रिकेटचा सुपरस्टार आणि बॉलिवूड प्रसिद्ध अभिनेत्री यांना बाळ होण्याच्या चर्चा सुरू होत्या. विराट सोबत अनेक इव्हेंटला हजेरी लावत असताना अनुष्का आपल्याला बेबी बंप लपवताना दिसली. खरं तर तेव्हाच अनेकांनी अंदाज बांधले होते. विराटने काही दिवसांसाठी क्रिकेटमधून ब्रेक घेतोय असं जाहीर केल्यानंतर या चर्चांना उधाण आलं होतं. अशातच विराटचा खास मित्र आणि दक्षिण आफ्रिकेचा एबी डिव्हिलियर्स याने त्याच्या लाईव्हमध्ये विराट आणि अनुष्का पुन्हा एकदा आई वडील होणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्यानंतर त्याने पुन्हा मी सांगितलेली बातमी खोटी आहे असं सांगत याला पूर्णविराम दिला. त्यानंतर याबद्दल सोशल मीडियावर चाहत्यांनी अनेक अंदाज बांधले. अखेर विराटने ट्विट करत त्यांना 15 फेब्रुवारीला मुलगा झाला असल्याचं जाहीर केलं. त्यांच्या मुलाचं नाव अकाय असं ठेवण्यात आलं आहे. विराट आणि अनुष्काला 2021 मध्ये पहिली मुलगी झाली होती. तिचं नाव वामिका असं ठेवलं आहे. आता विराट आणि अनुष्कावर सगळीकडूनच शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.